पुण्यात महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर. कल्याणीनगरमध्ये महिलेसोबत कॅब चालकाचं अश्लील कृत्य. आरोपी मूळचा उत्तर प्रदेशच्या उन्नावमधला. पुणे बस अत्याचार प्रकरणी आरोपी अजूनही मोकाटच. दत्ता गाडे शिरूरच्या गोणाटमध्ये असल्याचं समोर. दत्ता गाडेवर याआधीही अनेक गंभीर गुन्ह्यांची नोंद. नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिढा अखेर सुटला. गिरीश महाजनच पालकमंत्री होणार असल्याची माहिती. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या सूचना. Sharad Pawar, Ajit Pawar आज एकाच मंचावर. YB Chavan सेंटरवरील कार्यक्रमाला एकत्र येणार. Sharad Pawar गट, राष्ट्रवादीचे नेतेही उपस्थित राहणार. घर ते शाळा प्रवासाची जबाबदारी शाळांची. बदलापूर लैंगिक अत्याचारानंतर सुरक्षा शिफारसी सुचवणारा अहवाल. अहवालावर 2 आठवड्यात भूमिका स्पष्ट करण्याचे सरकारला आदेश. छत्रपती संभाजीनगर धाराशिव बीड रेल्वे मार्गाला मंजुरी देण्याच्या हालचाली. संभाजीनगरहून बीड धाराशिवला पोहोचणं शक्य होणार. केंद्रीय रेल्वे मंत्र्यांकडून प्रकल्प मंजुरीसाठी फास्ट ट्रॅकवर. प्रयागराजच्या महाकुंभमेळ्याचा आज समारोपीय कार्यक्रम. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आज प्रयागराज दौऱ्यावर. योगी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा करणार सन्मान.